सतरावे बहिणाबाई सोपानदेव खानदेश मराठी साहित्य संमेलन जळगाव येथे येत्या अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पार पडत आहे. या निमित्ताने बहिणाबाई सोपानदेव वाङ्मय पुरस्कार जाहीर करण्यात आले आहे. त्यातील काव्यलेखनात प्रथम पुरस्कार संध्या ललितकुमार भोडे यांच्या जावे गुंफित अक्षरे या पहिल्याच काव्यसंग्रहाला जाहीर करण्यात आला असल्याची माहिती संमेलनाचे निमंत्रक डॉक्टर विलास नारखेडे, डॉक्टर संजय पाटील यांनी दिली आहे. पुरस्काराचे स्वरूप स्मृतिचिन्ह व सन्मानचिन्ह असे असून होणाऱ्या समारंभात सदर पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार असल्याची माहिती संमेलनाचे निमंत्रक यांनी दिली आहे. पहिल्याच काव्यसंग्रहाला पुरस्कार मिळाल्याबाबत संध्या भोळे यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Bureau report, Mahanews nineteen, Jalgaon.